नमस्कार, shree Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला असा एक दिव्य मंत्र सांगणार आहे की जो मंत्र नवरात्रीमध्ये जप केल्यास आपल्या घरामध्ये स्वतः लक्ष्मी मातेचं आगमन होतं. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. तर आईच्या कृपेने दुःख, दारिद्र्य, संकट नाहीशी होतात आणि घरामध्ये सुख, शांती आणि संपत्तीचं वासस्थान होतं. तर आजची ही माहिती तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण इथे मी फक्त मंत्र सांगणार नाहीये, तर त्या मंत्राचा गूढ अर्थ काय आहे, जप करण्याची पद्धती काय आहे आणि नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी कोणता नियम पाळावा आणि लक्ष्मी माता प्रत्यक्ष घरामध्ये कशी येते याबद्दल मी संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता नवरात्रीचं महत्त्व काय आहे, तर नवरात्र म्हणजे देवीचं सर्वात प्रभावी पर्व आहे हे. या नऊ दिवसामध्ये देवीची साधना केली तर लाख पटीने फळ मिळतं. दुर्गा देवी, माता सरस्वती, माता लक्ष्मी या तिन्ही स्वरूपांची आराधना या नवरात्रीमध्ये केली जाते. पण विशेष म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी नवरात्र हे सर्वोत्तम पर्व आहे. तर आता नवरात्रीमध्ये मंत्र कोणता आहे, तर शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की लक्ष्मी मातेचा मंत्र जो आहे तर तो मंत्र असा आहे की ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. मंत्र एकदा पुन्हा सांगते मी, ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा अत्यंत शक्तिशाली व छोटासा मंत्र आहे. तर श्री हा बीज मंत्र आहे, लक्ष्मीचं बीज स्वरूप आहे. या मंत्राचा नवरात्रीमध्ये जप केल्याने लक्ष्मी माता स्वतः साधकाच्या घरामध्ये प्रकट होते. आता या मंत्राचा गूढ अर्थ काय आहे, तर ओम म्हणजे विश्वाची सुरुवात, ईश्वराचं स्वरूप आहे. श्रीम म्हणजे समृद्धी, सौभाग्य, लक्ष्मीचं आवाहन करणारा हा ध्वनी आहे. तर रीम म्हणजे दैवी ऊर्जा व नकारात्मक शक्तींचा नाश. महालक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीला उद्देशून केलेलं नम्र आवाहन आणि नमः म्हणजे मी तुला शरण आलो, असा या मंत्राचा अर्थ आहे. तर जपा या जप करण्याची पद्धती काय या मंत्राची, तर नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी किंवा नऊ दिवस रोजच, आणि उत्तम दिवस आहे तो शुक्रवार किंवा आता अष्टमी येईल नवरात्रीमध्ये, त्या अष्टमीला या मंत्राचा जप करावा किंवा नऊ दिवस नवरात्रीत रोज जप करा. तर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, शक्य झाल्यास लाल पिवळे वस्त्र परिधान करायचे. आपण माता लक्ष्मीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर बसायचं, तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आणि एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा. माळ जप माळ घेऊन जप केला तर अतिउत्तम. तर रोज एकाच वेळेला आणि एकाच ठिकाणी जप करण्याचा प्रयत्न करा. रोज तुम्ही सकाळी करणार असाल तर सकाळीच करा, संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळीच करा. वेळ एक निश्चित तुम्ही ठरवून घ्या आणि त्या वेळेलाच तुम्ही या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करता. तर जप करताना आता नियम काय आहे, तर आपलं मन शुद्ध व एकाग्र ठेवणे खूप आवश्यक आहे. जप करताना मध्ये मध्ये कोणाशी बोलू नये, तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा, सोबत धूप दीप लावायचं, कापूर लावायचं आणि शक्य असल्यास कमळाच्या फुलांचा उपयोग करा. माता लक्ष्मी मातेला कमळ अर्पण करा, कारण कमळ हे लक्ष्मी मातेचं आसन आहे. तर आता या मंत्राचा फायदे काय आहेत? तर घरामध्ये जे दारिद्र्य असेल तर ते नष्ट होतं, सतत धन प्राप्तीचे मार्ग उघडतात, व्यवसायामध्ये प्रगती होते, नोकरीमध्ये स्थैर्य येते, घरामध्ये जर कलह, ताण, तणाव, दुःख या असेल तर याचा नाश होतो आणि मन प्रसन्न व आनंदी राहतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीचं स्थायी वास घरामध्ये राहतो या मंत्राच्या जपाने. आता अनुभव आणि उदाहरण सांगते. अनेक भक्तांनी नवरात्रीमध्ये हा जप मंत्र या मंत्राचा जप केल्यानंतर चमत्कार अनुभवले आहेत. कुणाला हरवलेले पैसे परत मिळाले आहे, तर कुणाचे अटकलेले पैसे होते, कोणाकडे घेणे होते ते पैसे त्यांना परत मिळाले आहे, तर कुणाला नोकरी मिळाली, तर कुणाचं स्वतःचं घर झालं आहे, तर कोणी कर्जमुक्त झालं आहे. तर हे सर्व योग सर्व योगायोग नसून तर हे लक्ष्मी मंत्राच्या साधनेचं प्रत्यक्ष फळ आहे. आता जपाचा कालावधी काय आहे? तर नवरात्रीचे नऊ दिवस सकाळ संध्याकाळ ह्या मंत्राचा जप करावा. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अकरा माळी जप करा, तुम्ही एकवीस माळी जप करा, किंवा तुम्ही या नऊ दिवसामध्ये एक लाख जप करू शकतात, एक लाख आठ हजार असा वेळ तुम्ही देऊन तुम्ही ह्या मंत्राचा जास्तीत जास्त जप तुम्ही करू शकतात. ह्या मंत्राचा तुम्ही किती जप करणार, तो संकल्प करून केला तर याचा खूप जास्त फायदा होतो. जर तुम्ही संकल्प केला की ह्या नऊ दिवसात मी एक लाख जप करेल किंवा रोज अकरा माळी एकवीस माळी असा जर तुम्ही संकल्प करून जर या मंत्राचा जप केला तर खूप त्याचा जास्त परिणाम, लवकर तुम्हाला चांगले परिणाम मिळतात आणि माता लक्ष्मीचं सदैव तुमच्या घरामध्ये वास राहील. पण हरकत नाही, पण थोडं जरी तुम्ही जप केला तरी पण त्याचे परिणाम नक्की चांगलेच मिळतात. तर लक्ष्मी माता घरामध्ये कधी येतात? तर जेव्हा घरामध्ये स्वच्छता असते, शुद्ध वातावरण असतं, प्रेम असतं, ज्या घरामध्ये भक्ती असते, दया व सत्य असतं, तेव्हा लक्ष्मीचं आगमन नक्की होतं. नवरात्रीमध्ये ह्या मंत्राचा जप केल्याने माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि लक्ष्मीचे आशीर्वाद आपोआप आपल्या घरामध्ये येतात. माता लक्ष्मी पण आपल्या घरात प्रवेश करते. तर जप करताना आता कोणत्या गोष्टी आहेत त्या टाळाव्या? तर राग करू नये, मत्सर, खोटं बोलू नये, मांस मद्य खाऊ नये, सेवन कोणतेही व्यसन असेल ते करू नये, हे सर्व टाळावं. कारण लक्ष्मी माता हे अशुद्ध ठिकाणी कधीही वास करत नाही. म्हणून साधकाने संयम आणि स्वच्छता पाळणे खूप आवश्यक आहे.
तर लक्ष्मी प्राप्तीची इच्छा प्रत्येकालाच असते, पण खरी लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाहीये, तर खरी लक्ष्मी आहे शांती, घरामध्ये आनंद, समाधान, प्रेम आणि कुटुंबातील ऐक्य ही खरी लक्ष्मी आहे. तर हा मंत्र नवरात्रीमध्ये केल्याने, या मंत्राचा जप केल्याने आई लक्ष्मी स्वतः आपल्या घरी येते आणि आपल्या जीवनात केवळ संपत्तीच नाही तर सर्व प्रकारचं सौख्य भरभरून देते. म्हणून तुम्ही पण या नवरात्रीत ह्या मंत्राचा जप नक्की करा. आई भगवतीला भक्तिभावाने वंदन करा आणि तिच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील अडचणी, दारिद्र्य, दुःख दूर होईल आणि घरामध्ये लक्ष्मीचा स्थायी वास होईल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree Swami Samarth.